न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणजेच आर एस एसच्या स्थापनाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नवापूर येथे देखील विजयादशमी उत्सव शताब्दी वर्ष कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम संघाच्या शताब्दी वर्षाची सुरुवात म्हणून महत्त्वपूर्ण होता. कार्यक्रमाचे स्वरूप, स्थानिक पातळीवरील कार्यक्रमाची संभाव्य रूपरेषा, पथसंचलन. नवापूर शहरातील प्रमुख मार्गावर गणवेशधारी स्वयंसेवकांचे शिस्तबद्ध पथसंचलन काढण्यात आले. या संचालनात स्वयंसेवकांनी घोष, बँड आणि शारीरिक प्रात्यक्षिके सादर केली. शस्त्रपूजा. दसऱ्याच्या परंपरेनुसार शस्त्रपूजा करण्यात आली, ज्यात शक्ती आणि शौर्याची उपासना देखील करण्यात आली. स्थानिक संघ पदाधिकाऱ्यांनी स्वयंसेवकांना मार्गदर्शन देखील केले. संघाच्या शंभर वर्षाच्या कार्याचा आढावा घेऊन आगामी शताब्दी वर्षातील कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित नवापूर शहरातील राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, पत्रकार असे विविध क्षेत्रातील नागरिक, स्वयंसेवक आणि मान्यवर या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवापूर येथील या स्थानिक कार्यक्रमाने संघाच्या राष्ट्रनिर्माणाच्या आणि सामाजिक कार्याचा संकल्प पुन्हा दृढ केला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मुख्य शताब्दी विजयादशमी उत्सव नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल मैदानावर आयोजित करण्यात आले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नवापूर श्री विजयादशमी उत्सव संघ शताब्दी वर्ष दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि परिचय राहुल मराठे, तालुका कार्यवाहक यांनी केले. सांघिक गीत अनिल दुसाने यांनी गायले तर अमृत वचन भूषण पाटील यांनी म्हटले. सुभाषित डॉक्टर चंद्रशेखर पाटील यांनी म्हटले तर वैयक्तिक गीत स्नेहल अग्रवाल, तालुका सहकार्यवाह यांनी म्हटले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री कृणालभाई अहिर, साधक स्वामीनारायण संप्रदाय, बौद्धिक वक्ते डॉक्टर दत्तात्रय भिका चौधरी, विभाग बौद्धिक प्रमुख, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ धुळे विभाग आदी प्रमुख अतिथी होते. तसेच प्रार्थना दर्शन पाटील यांनी म्हटली तर सूत्रसंचालन राजेश अहिरे सर यांनी केले. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
जागृत करण्याचे एक प्रतिकात्मक साधन आहे. म्हणून मी आजचे प्रमुख अतिथी आणि वक्ते यांना विनंती करतो की त्यांनी आपले शस्त्रपूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करावी.
दंड बाजूला ठेवायचा नाहीये, दंड सोबत ठेवायचा.
हिंदू समाज एकत्रित झालेला आहे. आपले डॉक्टर परमपूज्य डॉक्टर हेडगेवार सांगत होते, डॉक्टर हेडगेवारांचे वाक्य होतं, अपने हिंदू समाज को बलशाली और संगठित करने के लिए ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की स्थापना हुई है. एक कवीने एक सुंदर वाक्य बोललेले मित्रांनो, आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, नाही कमी झाला नाही कमी होणार माझ्या भगव्याचा दरारा. जय श्रीराम.
अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. गीतेच्या या श्लोकाचा गीतेतला अर्थ असा आहे की ज्या ज्या वेळेस अधर्म वाढेल, धर्म आणि सत्य याला अधर्मापासून ज्या वेळेस वाचवण्याची वेळ येईल, त्यावेळेस त्या प्रत्येक वेळेस स्वयं ईश्वर या पृथ्वीवर मानव रूपात जन्म घेईल. मग तो राम, कृष्ण, शिवराय किंवा आपल्यासारख्या हजारो स्वयंसेवकांच्या स्वरूपात धर्मरक्षणासाठी या पृथ्वीवर येईल. धन्यवाद. जय श्रीराम.
माहीतच आहे की या विजयादशमी दोन हजार पंचवीस ला आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे. एखाद्या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होणं ही भारतातील नव्हे नव्हे संपूर्ण जगातील एकमेव अद्वितीय अशी घटना आहे. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की काल लग्न झालं तरी आज वेगळं व्हायचंय असं म्हणणारी पिढी आपण सगळेजण पाहतो आहोत. किंबहुना एकुलता एक मुलगा असेल आणि तो जर गावी राहत असेल तर त्याला मुलगी भेटत नाही, तो पुण्याला राहणारा पाहिजे. अशी परिस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली असताना शंभर वर्ष पूर्ण करणारी संघटना की ही कोणत्याही प्रकारे फुटली नाही, दुभंगली नाही, झुकली नाही, वाकली नाही, तडजोड केली नाही. पहिल्या दिवशी जे वाक्य घोषित केलं होतं त्याच वाक्यावर आज शंभर वर्षानंतर देखील आम्ही ठाम आहोत. अशा या संघटनेला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. आज आपलं संचलन झालं, जवळजवळ चारशे चार साडेचारशे स्वयंसेवकांनी सघोष संचलन केलं. समाजाने आपलं स्वागत केलं, समाजाने पुष्पवृष्टी आपल्या स्वयंसेवकांवर केली. आजही काही फुलांच्या पाकळ्या आपल्या स्वयंसेवकांच्या टोपींवर दिसत आहेत. आज या पाकळ्या, आज ही पुष्पवृष्टी दिसते, परंतु शंभर वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती, गधा कहो पर हिंदू न कहो असा म्हणणारा समाज होता. स्वयंसेवकाला हाकलून लावलं असं अभिमानाने सांगितलं जायचं, स्वयंसेवकांना दगड मारलेला जायचं. हिंदू म्हणतात तुम्ही मूर्ख आहात, असं म्हटलं जायचं. शंभर वर्षानंतर स्वयंसेवकांच्या अथक परिश्रमानंतर, अथक त्यागानंतर त्या दगडांची फुलं झालेली आहेत. ज्या समाजाने दगड फेकले होते आज तो समाज पुष्पवृष्टी करत आहे. आणि स्वयंसेवक माझा मित्र आहे, स्वयंसेवकांशी माझं मैत्रीचं नातं आहे असं सांगणं आज अभिमानाचं झालेलं आहे. गधा कहो पर हिंदू न कहो, इथून सुरू झालेला प्रवास गर्व से कहो हम हिंदू है, असा शंभर वर्षाचा प्रवास हा एका क्षणात झालेला नाही. अनेक व्यवधान, अनेक अडचणींनी आपल्याला टक्कर देण्याचा प्रयत्न केला, परंतु स्वयंसेवकांनी ठरवलं होतं की समाजाच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी आपलं सर्वस्व अर्पण करायचं. सर्वस्व अर्पण करणं सोपं नाहीये. अहो आज परिस्थिती अशी आहे, जर एका टेबलवर फाईल असली तर दहा रुपये दिले तर ती फाईल पुढे सरकते. दहा छोटा आकडा असेल, शंभर पण असू शकतो. मग ही मंडळी ज्यांच्यामध्ये कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील आहे, कोणी व्यावसायिक आहे, त्यांचा व्यवसाय, त्यांचा धंदा पाणी सोडून देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी बाहेर पडलेले आहेत. काय मिळणार आहे यांना? काही मिळणार नाही. पण समाजाचं भलं झालं पाहिजे. जो उपेक्षित, शोषित, पीडित, वंचित आपला समाजाचा बांधव आहे तो मूळ प्रवाहात आला पाहिजे, समाजाचं रक्षण झालं पाहिजे, म्हणून ही सगळी मंडळी पुढे आलेली आहे. समाजातले काही घटक आज पण वेडीच म्हणतात, वेडे होते, सगळं सोडून फिरतायत. पण एक शेर मी कायम सांगतो, ही कोणती मंडळी आहेत, कोणती वेडी मंडळी आहेत? इन्हीं बिगड़ी हुई दिमागों में घने सुख के लच्छे हैं, हमें पागल ही रहने दो कि हम पागल ही अच्छे हैं. ही कोणती पागल असलेली माणसं आहेत ज्यांना देशाचा, धर्माचा विचार करायचा आहे. दिल तो पागल है वाले ही पागल माणसं नाहीये, तर देशाला पुढे घेऊन जायचंय, परमवैभवाला घेऊन जायचंय अशी म्हणणारी ही माणसं आहेत.
त्वया हिंदू भूमे सुखं वर्धितोऽहम्. महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वे शकायो नमस्ते नमस्ते. प्रभो शक्तिमन् हिंदू राष्ट्रांगभूता इमे सादरं त्वा नमामो वयम्.
त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम्। शुभामाशिषं देहि तत्पूर्तये। अजय्याञ्च विश्वस्य देहीञ्च शक्तिम्। सुशीलं जगद्देन नम्रं भवे। सुतं चैव यत्कण्टकार्कीर्णमार्गम्। स्वयं श्रीकृतज्ञ सुगं कारे। समुत्कर्ष निःश्रेयसत्सेकमुग्रम्। परं सादरं नाम वीरोर्तम्। तदन्तत्पुरत्पक्ष आदेय निष्ठा। युगन्तत् प्रजागर्ति तीव्रानिशम्। विजयत्री चन संहताकार शक्तिम्। विधायात धर्मस्य संरक्षणम्। परं वे भवन्वे तुमेतत् स्वराष्ट्रम्। समर्था भवत्वा श्रीशादेशम्। भारत माता की जय।